नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक 4/10/2025. आज रोजी आपल्या प्लॉटला 26 दिवस कंप्लीट झाले आहेत. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आज आपण 26व्या दिवशी चौथे फवारणीचं नियोजन केलं आहे. कारल्याला कळी आणि फूल काही प्रमाणात दिसत आहे. हे आपले कारले काही जागेवर कळी आणि काही जागेवर फूल चांगल्या प्रमाणात दिसत आहे. हे आपले कारले प्लॉटचे पहिले फूल. तर आज आपण चौथ्या फवारणीमध्ये 3 कॉम्बिनेशन घेणार आहात. आदामा कंपनीचा कस्टोडिया, टाटा कंपनीचं माणिक आणि SRP. ह्यामध्ये आपण 10 फवारे करणार आहात. कस्टोडिया लवकर व्हायला आहे, पण या पावसाच्या वातावरणामध्ये थोडेफार कुठंतरी दावणीच्या पॉट दिसत आहेत, म्हणून आपण कस्टोडिया लवकरच घेत आहात. कस्टोडिया दावणी आणि बुरीवर चांगले काम करत आहात. तरी एक 15 दिवसामध्ये कारल्याची एक पालवण होईल.